कळायलापासूनच मी तयारी केली.
आला तू हुशार आहेस मग.
मग?
काय जेवण घेतलं?
अहो, गुडघे इतक्या भाकरी घेतल्यात.
गुडघे इतक्या भाकरी?
हा.
पुढं?
कमरा इतकं पिठलं.
कमरा इतकं पिठलं.
गळ्या इतके भजे.
गळे इतके भजे.
आणि डोक्यान सव्वा हात गुळणी.
सव्वा हात गुळानी.
हा.
अजून?
अजून मग काय नाही घेतलं.
तो एक कपडे.
मग कपडे घेतले.
देव?
देव घेतले.
देवावर काय ठेवलं?
चपला.
अरे देव कसा पावन?
काय?
देवावर कुठं चपला ठेवतात का? चपला पायात घाल.
नको नको, दुसऱ्या घातल्यात पायात.
नव्या घातल्या होय?
हा.
बरं बरं बरं, मग देवाला जायची तयारी झाली?
तयारी झाली.
चालायचं देवाला?
चला.
चला. तुम्ही देवाला जाता संग मला काहून येईना, तुम्ही पालीला जाता संग मला काहून येईना.
तुम्ही देवाला जाता संग मला का होईना, तुम्ही पालीला जाता संग मला का होईना.